चला तर तुम्ही म्हणसान शुभ्रा, शुभ्रा आमची सकाळी नटालेली चटून गेली आणि आम्ही सकाळपासून चटलेलो होतो. आता नटलो बघू, इकडं बघ. हो का, छान असा नवीन ड्रेस घातला तिला आज पंचमीचा. आणि आज तुम्ही म्हणसान आम्ही नव्या साड्या घातल्यात, उद्घाटन केलं. कशी वाटते हो का, छान अशी. आईने पण घातली दुसरी, आजच्या दिवस मी घातली. ब्लाऊज वगैरे काय कशावचा कशावर घालायचं हाय, होतोय थोडा थोडा मॅच. टप्पा टप्पा टप्पा. आणि आईने कोंबड्याला होय सेम टू सेम झालो का नाही आपण? हो का, मॅचिंग केली का नाही आम्ही? इकडं बघा मस्त अशी. तर कशा वाटत्या साड्या सांगा कमेंट करून. काल आणल्या, आज उद्घाटन पण होय.
मग सणासाठीच आणल्या होत्या.
सणाला आणल्या होत्या, मस्त अशा घातल्या. आता निवांत होय.
हा.
आता काय काम करायचं नाही काय नाही, सगळं आवरून ठेवलंय. मग छान अशा पुरणपोळ्या, स्वयंपाक वगैरे सगळं केलंय, सगळं करून आवरलंय.
सगळं झालंय आता.
आणि मग नंतर मळत्यान म्हणून परत घातलेत आम्ही. आधी आईने जुनीच घातली होती, मी ड्रेसच घातला होता. म्हणलं आधी काम होऊ द्या, तुम्हाला मी दाखवते. अख्खं चकाचक केलं सगळं झाडून, एवढा वारण एवढं केर येते ना दारातलं सगळं झाडून पुसून चकाचक केलं. छान अशा पुरणपोळ्या केल्या, आमटी केली, भात केली, जेवण केलं, नैवेद्य दाखवला देवाला, तुळशीला, सगळीकडं. आणि मग नंतर ना आवरून आता बसलो. म्हणलं आता काढा छान असा व्हिडिओ एक मस्तपैकी. आता निवांत. आणि पुरणपोळ्याचा स्वयंपाक करायला उशीर होतो बरं का, 12-1 वाजत्यात. पण एवढंच की संध्याकाळचा ताप वाजतो. संध्याकाळचं म्हणजे आता पोळ्या, आमटी, भात सगळं आहे. भात गरम गरम म्हणलं तर करायचा दुपारी जेवण केल्यानंतर ना, नंतर न काय नाही लागत. तर असू द्या, चाललंय असं छानपैकी मस्तपैकी आवरायचं. 1 वाजली. आता हा व्हिडिओ, रातचा व्हिडिओ, कालचा व्हिडिओ, जी काय व्हिडिओ माझ्याकडे आहेत ती सगळं सोडून यायचं तिकडं जाऊन. त्याच्यामुळे म्हणलं अगोदर काढून घ्यावा. इंस्टाग्रामवर पण तुम्हाला अस्मिता जाधव अशी ID आहे, त्याच्यावर तुम्ही बघू शकता. त्याच्यावर पण आम्ही काढतो, इंस्टाग्राम, यूट्यूब सगळीकडं. आता झोपायचं काय का फिरायला जायचं?
कुठं जाते फिरायला?
आवरून हे करून आता झोपायची तयारी, लवंडायचं आता.
जायचे फिरायला बारामती.
<laughs> बारामतीला आपण ही बघायला जाऊ की, काय म्हणतात त्याला, London bridge.
London.
London bridge झालाय बारामतीत, ती बघायला. ती 5 ते 10 आहे या.
होय.
5 वाजता चालू होतो, 10 वाजता संपतो. मग जायचं आणि बघून यायचं, असं आहे त्याचं. तर ह्यांना आहे शिप बदलून, त्याच्यामुळं आज जाणं काय होत नाही. आणि शुभ्रा आमची इकडे बघ शुभ्रा, सकाळी आवरून गण पावडर सगळं केलं तर नाकात बोट नाही घालू. हुशार आहे ना तू, हुशार बाळ तसं नाही करत. आवरून नवीन ड्रेस वगैरे घालून ठुलता, आतापर्यंत चटून लावलाय.
मला ते खेळ करत आहे किती खेळ.
लय खेळतय, लय म्हणजे लय. आता थोडा वेळ शांत बसाय, 2 वाजता तिला झोपवायचं. झोपत तर नाही पण बळच झोपवायचंय. सांगितले की झोपल्या अंगी लागल हे.
हा.
म्हणजे बरेच जण म्हणतात की दुपारनं झोप चांगली असते तास दोन तास छोट्या मुलांना. शुभ्रा आमची सकाळनं 9 वाजता उठली ना, परत डायरेक्ट नंतर रातच्या 9 वाजता झोपती, मध्ये आधी झोपतच नाही. 8 वाजता उठती, कवा 8:30 वाजता, 9 वाजता, आणि मग नंतर उठती. तसे तर कुणा कोणाने आज मस्त अशी पंचमीची तयारी केली, साजरी केली. शुभ्रा इकडे ये ग. शुभ्रा आमची म्हणती, तुम्हाला व्हिडिओ टाकल मी यूट्यूबवरती, म्हणती तुम्हाला सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. ये इकडं ताई. हा म्हणून दाव, शेंट कशाला घेतले? म्हण ग, तुम्हाला सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला तुम्हाला नागपंचमीला हार्दिक शुभेच्छा.
हा हुशार शुभ्रा आमची. तर बघा चाललंय तिचं खेळायचं, म्हणायला लावलं परत बी म्हणलं तिनं, आधी पण म्हणली होती एकदा. तर असं दे, बाय बाय का सगळ्यांना भाऊ. सेंट असतो ते, त्यात काय नाही.
बाय बाय कर.
Bye bye, bye bye.
Bye bye.
हा बाय बाय.